नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, सलग चौथं मैदान आपल्या राजानं घरनिकीच्या एक नंबर केलेला आहे आणि आज सोबत अ, सुंदररित्या अर्जुन पाहिला छत्रपती संभाजीनगरचा. अ, बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? म्हणजे
काय आता सर्वांनी समजा आनंद व्यक्त केला आहे आता, म्हणजे कारण फॅ त्याचे जे आहे ते त्याच्यावर प्रेम करणारे त्यांनी लय आनंद व्यक्त केला.
हा बर,
हा सलग चौथ्यांदा तो म्हणजे, आणि कसं आहे ह्या म्हणजे ह्या पिरियडमध्ये सलग राहणं ही एक गोष्ट वेगळी वाटते ना, कारण सलग एक नंबर करणं एवढं सोपं नाही, नाही सोपं.
सोपं नाही. अ, असं राजाच्या आयुष्यामध्ये असं कधी झालंय का यापूर्वी की बाबा अ, सलग चार वेळा?
नाही झालं, नाही झालं, नाही नाही बंदच्या काळात तेवढं केलंय त्यानं.
बरं बरं, म्हणजे ज्यावेळेस आदत होता त्यावेळेस.
आदत होता, बारका होता, त्यावेळेला त्यानं केलंय. हे चांगलं दहा बारा वेळा त्याने एक नंबर केलाय तसा.
बर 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 बर. फक्त आत्ताच्या काळात आत्ता स्पर्धा एवढी वाढली आणि हे वाढली, अ, कसं कशा पद्धतीने म्हणजे मध्ये स्लॅक पिरियड चालू होता, जरा थोडस जरा कमी आलेलं स्पीड आणि आता एकदम बर.
हा स्पर्धा अरे आहेच. कसं आहे, चढ उतार हा राहतो जीवनात, राहतो आपल्या राहतोय, बैलाच्या राहतोय, त्याला एवढं घाबरून जायचं कारण नाही. प्रत्येकाने म्हणू नये की माझा बैल कमी पळतोय, कारण त्याचे दिवस येतात. थोडा थांबा ना तुम्ही, लगेच म्हणजे जमत नाही ते ना.
अ, कशा पद्धतीने म्हणजे त्या काळामध्ये कशा पद्धतीने त्याच्यावर अ, तुम्ही प्रॅक्टिस त्याची केली किंवा त्याच्यावर अ, जे उपचार आहेत ते कशा पद्धतीने केले त्यावेळेस?
नाही नाही, उपचार हे केलं, प्रॅक्टिस काय केलेलं नाही आपण, पण उपचार केला आपण, भरपूर केलं, तरी सुद्धा अजून तो जरा पाय मधनातनं वर धरतोच,
बर बर हा बर बर. म्हणजे आता पूर्णरित्या खाली टेकवा लागले आता, म्हणजे नाही टेकवत तरी पण स्पीड मध्ये काय कमी नाही, काय नाही, म्हणजे
नाही टेकवत, नाही टेकवत नाही. स्पीड वाढवतोय पण तो कमी करत नाही, नाही करत.
कमी नाहीच. अं, ज्यावेळेस आता मोठं मैदान म्हटलं की आज आषाढी एकादशी, आज अं, विठ्ठलाचा कुठेतरी आशीर्वाद आहे म्हणावं लागेल, काय सांगाल?
हा ना, विठ्ठलाचा आशीर्वाद लय भारी आहे आम्हाला.
हा
आज आमच्या बाबूला आज मुलगा झाला, पुन्हा आज ही त्यानं यश दिलं राजानं, म्हणजे एक आम्हाला आज आनंद भरपूर आहे तसा.
बर. बाबूदादा म्हणजे अं, आपला
नियोजन करतो समजा, गाडी बी त्याच्याच नाव असणार.
सगळं नियोजनच असते त्यांच्याकडे, म्हणजे आजोबा झाला म्हणावं लागेल तुम्ही एक प्रकारे <laughs> आज.
हा होय होय होय, झालं ते. ते आज खुशीच आहे आम्ही, खुशीत आहे.
हा
सकाळी पाच वाजता ते मुलगा झाला झालाय आणि आता आज संध्याकाळपर्यंत राजाने एक नंबर करून दिला.
बर बर. अं, बाबा, अं, राजा जिंकतोय आता, सलग मैदान करतोय, अं, कुठेतरी आनंदाचं वातावरण, वेगळं वातावरण परत एकदा निर्माण घरात व्हायला लागले का, काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, वातावरण आता तसं चांगलं आहे, घरात आहे, सर्वकडेच आहे.
बर
समजे माणसं आपले चाहते लोक हे आपल्या आनंदात आहे, ते खुशीत आहे ते.
आणि ते राजानं तेवढं करावं नेहमी. आम्ही त्या राजाला सांगतो आमच्यासाठी पळवू नको.
बर प्रेक्ष
जे चाहते लोक आहे ते वर्ग येतोय आज दीडशे किलोमीटर दोनशे येते ते, त्यांना कुठंतरी तू नाराज करायचं नाही. आम्हाला गेलं तरी चालेल एक वेळा, पण त्यांना करू नको.
बर असं कधी नाराज करत नाही राजा तुम्हाला? म्हणजे नाही की मध्ये जरा थोडीशी मैदान झाली
नाही अलीकडं नाही त्यानं केलं नाही नाराज, अलीकडं नाही केलं नाराज. आज झालं तेवढं राहणारच की त्यावेळेला ते म्हणजे कसं आहे, एखादा महिना म्हणा काळ येतो माणसाला, चढ उतार राहतोच.
आणि
तर त्या काळात काय जण म्हणले राजा संपला, ह्याव झालं त्याव झालं, पण म्हणले तर आम्ही थांबलो नाही ना, कोणी काही म्हणा.
बर त्यावेळेस तुम्ही काय प्रतिक्रिया दिल्या बाबा समोरचं जे व्यक्ती जे बोलत होते त्यांना काय?
त्यांना सांगितलं आत्ताच आम्ही संपणार नाही किंवा आम्ही थांबणार बी नाही, आम्ही येणार एक ना एक दिवस येणार, तुमच्या बरोबर येणार आम्ही, एवढंच.
बर बर आणि शंभर टक्के त्यानं करून दाखव.
आणि त्यानं ते राजानं करून दाखवलं.
आज छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन पाहिला, त्याचं पण मला वाटतंय आज सलग तिसऱ्या नंबर तिसऱ्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, त्यानं पण हॅट्रिक केलेले आहे.
होय होय. आता
काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे हा.
आयला ते काय मला माहिती नाही, पण ते सुद्धा चांगला बैल आहे.
हा
ते काय असा म्हणजे उगाच कसा तरी नाही, चांगला आहे, ते स्पीड चांगला आहे त्याचं, पण त्याने आपलं व्यवस्थित वापरावं, कारण अजून त्याची तब्येत नाही.
आणि बर
शे
बाबा आदत वयामध्ये ते कोण अजून कशा पद्धतीने त्याचं भवितव्य बघता तुम्ही? आता तुम्ही बरेच वर्ष झाले या बैलगाडी क्षेत्रामध्ये, तुम्ही राजाला घडवले लहानपणीपासून, अक्षरशः अं, म्हणजे घरच्या गाईचंच आहे, त्यामुळे काय विशेष नाही. काय सांगाल म्हणजे?
कसं आहे, लहानपणी लय ताप देऊन नाही चालत कोणाला.
हम्म
म्हणजे खोंड असते बारक, कुठं दुखवल, कुठं उडी इकडे तिकडे पडते, लय म्हणजे सारखं पळवून उपयोग होत नाही त्याला.
बर
कारण जरा दम धरून दम धरून एक पाच सहा दिवस पाच सहा दिवस गॅपनं जरी पळवलं तरी चालतं, पण लय ताप देऊन मग ते छातीभर कुठं काय हो असं घटना घडत जाते.
म्हणजे बर आज सर्व टीम मेंबर आलाय, सगळे, म्हणजे काय बोलणं काय झालं एकमेकाशी म्हणजे फायनल जिंकल्यानंतर?
समजे समजे आहे ते. काय नाही काय सर्व आनंदात आहे ते. म्हणतो काय आज म्हणजे ते मुलगा झाला, हे नंबर केला, त्यामुळे सर्व आनंद.
हा काय राजाच्या कानात काय सांगितलेलं का काय काय बाबा?
हा सांगितलं होतं सकाळीच त्याला की बाबा आज तू कुठं मागं राहून जमायचं नाही, हा
हा काय सांगितलं? हा आज गुलाल पाहिजेच हेच सांगितलेलं राजा.
गुलाल पाहिजे. हा हे सकाळी सांगितलं होतं त्याला की बाबा आज आपल्या घरी एक पाहुणा म्हणून आला एका दिवशी दिवसा, आणि तो आज यश दिलं पाहिजे, एवढं सकाळी सांगितलं होतं त्याला.
बर ऐकतोय म्हणजे तुमचं म्हणावं लागेल.
आता ते त्याला माहिती
लहानपणीपासून जपलंय, त्याची जाण ठेवले मालकाची त्याने शंभर टक्के.
नाही ना, ठेवतोय ठेवतोय शंभर टक्के जाण ठेवतोय.
आणि त्याला त्याची गरिबीची म्हणजे आता तुम्ही गरीब नसाल मी मान्य करतो, आता व्यवस्थित चालू आहे, सर्व चालू आहे, पण त्याला पण दिवस आठवत ते म्हणजे बाबा आपला मालक कुठल्या दिवसातून वर आलाय. काय सांगाल त्याबद्दल?
नाही बरोबर आहे की त्याला ते आठवते, आठवत जाणीव आहे त्याची, त्यामुळेच तो तसा म्हणजे आहे.
त्याला ते म्हणजे जाणीव आहे ते शंभर टक्के.
शंभर.
आचू आचू ड्रायव्हर बद्दल काय सांगाल आज? म्हणजे
अच्युत का आता काय सारं जग बघते अच्युतला, अच्युत ते अच्युतच आहे.
हा, रन मशीन म्हणतात ते, वादच नाही त्यात.
रन मशीन म्हणते त्यात काय म्हणजे खोटं नाही, वाद वाद नाही त्यात. अच्युत ड्रायव्हर व्यवस्थित अगदी म्हणजे गाडी कसं आणतोय ते, आपण बी ताप घ्या नाही, बैलाची बी ताप घ्या द्यायचा नाही, आणि ती गाडी बरोबर काढतो म्हणून काढतो.
हा, अच्युत दादाला काय सांगावं लागत नसेल की बाबा कशा अशा पद्धतीने हान गाडी,
नाही नाही नाही, आम्ही कोण बोलतच नसतोय त्याला, काय काय नाही काय नाही, तो काय करायचे ते करत.
काय विषय नाही, तुझ्या ह्यानं काय हाणायचे.
आम्ही काय सुद्धा म्हणजे त्याला विचारत नाही किंवा बोलत बी नाही त्याला.
अं, बाबा अं, बाबूशेठ नियोजन करत असतात, अं, ते तुम्हाला कधी विचारतात की बाबा आज अं, राजाची तब्येत कशी आहे किंवा त्याचा मूड कसा आहे, अं, की स- समोरचा पायरा त्या पद्धतीने करावा किंवा
काय विचारतो क नाही नाही विचारतो कधीतरी राजा चांगला आहे का, कारण तो तसंच जवळच त्याचं बी गोठा आहे, त्यामुळे त्याला दिसतं उड्या मारतोय का नाही, माती उकारतोय का नाही, त्यामुळे त्याला कळतं.
बर बर
जरी नाही विचारलं तरी त्याला कळून जातं. माती उकरायला लागला का तो म्हणतो की राजा चांगला आहे, तावात असला.
म्हणजे तावत असलं की शंभर टक्के आहे.
हो हो
दिवाळीनंतर आम्हाला घरची गाडी शंभर टक्के पाहायला मिळणार.
मिळणार मिळणार,
घडवलंय त्याला
अजून नाही पण दिवाळीनंतर तुम्हाला दिसणार गाडी फाडात, शंभर टक्के दिसणार.
शंभर टक्के घरची गाडी, म्हणजे ते आदत आणि आदतच्या मैदानात आम्हाला दिस
आदतच्या मैदानात पळो, ओपनच्या पळो, कुठेही पळो आपण.
त्याला पण राजागत करायचंय शंभर टक्के.
हा करणार करणार करणार.
कारण आदत वयात मला वाटते आदत वयामध्ये राजाला पण पळवलं तुम्ही शंभर टक्के.
आणि तेवढे जिद पळवला की, पण कसं आहे त्या वेळेच काळ वेगळा होता, कारण पैर मिळत नव्हतं, आकडे तिकडे लाख भानगडे आहे ते, त्यामुळे आता पैरा मिळायचा प्रश्न येत नाही.
हा, बर बर.
आता आता घरचाच आपला बैल आहे, त्यामुळे आता काय पळायला हरकत नाही ना.
आता काय म्हणजे काय प्रतिक्रिया? आता पैरे वेटिंगला असतील सगळे, म्हणजे फो फोन बिन लय येत असतील आता पायऱ्याला, आम्हाला बाबा पायरा द्या, हे द्या.
वेटिंगला वेटिंगला हो वेटिंगलाच आहे, हा वेटिंगलाच आहे समजा, समजा वेटिंगला हो मिळणार की
हा, सगळं वेटिंगला आहे, पण मिळणार का सगळ्यांना? जो पळतोय त्याला मिळणार शंभर टक्के,
पळतोय त्याला, त्या राजा जोडी बरोबर जाणारा बैल असला का त्याला बैल मिळणार, हे निश्चित.
शंभर टक्के मिळणार. अं, आईंच्या काय प्रतिक्रिया? आता हॅट्रिक केली अं, तरी पण काय म्हणजे आज चौथं मैदान म्हणजे काय ते?
त्याचं काय आता आनंदच होणार आहे तिला तरी काय, माझा म्हणणार बैल राहिला चौथ्यांदा एक नंबर केला. कारण कसं आहे शेवटी आनंद प्रत्येकाला होतोच, असं आहे ना.
आणि अं, बाबा तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच आपला राजा ब- एक नंबरचे जे अं, सलग गुलालाची जी सवयच लागली म्हणावं लागेल त्याला, आणि ती कायम ठेवेल अशीच आशा करतो. अं, आज पंढरीची वारी आहे आणि विठ्ठला चरणी हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.